साहेबांनी देखील मंचावर यावं आणि सूर्य सरांचे आई वडील यांनी देखील मंचावर यावाचं. चांदकुरे गावाचे सरपंच दादासाहेब पूनमचंद पाटील यांनी देखील मंचाकडे यावं.
हा बोला ना. हो हो.
सुरू करायचं. पूनमचंद पाटील साहेब यांनी मंचावर आसन ग्रहण करावं व आलेले सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर सोयरे दायरे सगळे सोयरे यांचं स्वागत करतो आणि जिथे जागा असेल तिथे आसन ग्रहण करावं अशी मी विनंती करतो.
कसं काय ना मला जमणार नाही आणि ते.
दादासाहेब विजय सूर्यवंशी साहेब यांनी देखील मंचाकडे यावं अशी विनंती करतो. साळुंके साहेबांनी मंचाकडे यावं. आमचे माजी सैनिक सैनिक सम्राट सूर्यवंशी साहेबांनी मंचाकडे यावं असं सरपंच साहेबांनी दर्शवलेलं आहे. निश्चित रूपी हा देशभक्तिमय कार्यक्रम आज दिनांक चार ऑगस्ट रोजी आपण पिंपराळ्यामध्ये घेतोय आणि लवकरात लवकर कार्यक्रम आपण सुरुवात करू. सर्वप्रथम रवींद्र पाटील साहेब पूनमचंद पाटील साहेबांचा सत्कार करतील आणि त्यांनी तो सत्कार स्वीकारावा अशी मी विनंती करतो. सत्कार मूर्ती मंचावर हजर आहेत, त्यांचा सत्कार लवकर करावा अशी विनंती करतो, कारण कार्यक्रम आपल्याला लवकर सुरू करून संपन्न देखील करायचा आहे अशी मी विनंती करतो. आलेले सर्व आमचे आजी माजी सैनिक, सैनिक बांधव व चांदकुऱ्या गावाचे देखील सर्व नातगोत सोयरे धायरे आपतेष्ट यांचंही मी शब्दसुमनांनी स्वागत करतो. सत्कार झालेला आहे. निश्चित रूपी कार्यक्रम हा देशभक्तिमय आहे, त्यामुळे निश्चित रूपी मी सांगतो.
आपण आज येथे या देशभक्तिमय वातावरणात एकत्र आलेलो आहोत. आपले या चांदकुरी गावाचे सुपुत्र आता सध्या रहिवासी पिंपराळा जळगाव या ठिकाणी आहेत. साहेबांनी बावीस वर्षे दीर्घकाळ सेवा या भारत मातेची केलेली आहे. निश्चित रूपी साहेबांचं जेवढंही कौतुक केलं तेवढं कमी असेल. आणि साहेबांचे शालक आमचे एम एस सी बी मधले कार्य अध्यक्ष आणि चांगलं व्यक्तिमत्व विशाल पाटील यांची ह्या कार्यक्रमाला दूरदृष्टी होती आणि त्यांचा आदेश होता की आबासाहेब हा कार्यक्रम पिंपराळ्यामध्ये झाला पाहिजे, पिंपराळ्यामध्ये एक देशभक्तिमय वातावरण तयार झालं पाहिजे, असं विशाल दादांचं मला सांगणं आणि आदेश होता.
नंदा बोल बोला पप्पू बोलू का मग? तू बोलतो.
आता सर्व मान्यवर अप्तेष्ट आणि ज्येष्ठ श्रेष्ठ मंचावर बसलेले आहेत. जागा अभावी जिथे बसलेले असतील सर्वांचं मी शब्दसुमनांनी स्वागत करतो. महाराष्ट्राचे कुलभूषण छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू सूर्य चित्तोडगड नरेश महाराणा प्रतापजी, परमपूज्य विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योती, महात्मा क्रांती, महात्मा ज्योतिबा फुले, माता रमाई, माता भीमाई, माता गौतमी, माता जिजाऊ, माता सावित्रीबाई फुले यांच्या त्यागाला मी आज प्रथम पंचांग प्रथम करतो.
नंद्याला बोला, नंद्या रे, नंद्या धनगर नंद्या धनगर.
आज तुम्हाला माहिती आहे भारतीय थल सेनेमध्ये जाणारा कोण आहे? तो फक्त गरीबाचा मुलगा आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे. निश्चित रूपी मला सांगा, भारताचे अदानी, अंबानी, टाटा बाटा जे असतील त्यांचा एकाचा तरी मुलगा मिलिटरीमध्ये आणि पोलीसमध्ये आहे का? शक्यच होऊ शकत नाही. आणि मी निश्चित रूपी सांगतो, आमचे सुरेश सर खरोखर मनाने, पैशाने आणि तकदीराने श्रीमंत आहेत, कारण आई आणि वडील मंचावर हजर आहेत. नाही तर सैनिकाच्या किस्मतमध्ये हे नसतं. कधी आई भेटत नाही तर कधी वडील भेटत नाही, आणि भेटले तर त्या सैनिकाची परिस्थिती त्या सैनिकाला जाऊन विचारा. आज माझ्यावरनं मी सांगतो, भारत मातेचं मी वीस वर्ष दीर्घकाळ असं कार्यरत असणारं व्यक्तिमत्व तुमच्याशी बोलतोय, कारण सैनिकाची परिस्थिती खूप अवघड असते. आणि निश्चित रूपी मागच्या जन्मी काहीतरी पुण्य केलं असेल म्हणून आज विशाल सर आमचे साहेबांचे शालक यांचा आग्रह होता की हे देशभक्तिमय वातावरण पिंपळात तयार झालं पाहिजे. आज मी काही वक्ता नाही, नेता नाही, अभिनेता नाही, पण एक सैनिक आहे. सैनिकाचे गोड काही कडू अनुभव पंधरा वीस मिनिटात तुमच्या समोर मांडणार आहे. आज मला सांगा, साहेबांनी बावीस वर्ष दीर्घकाळ सेवा, कोर ऑफ एमी कर्मही धर्म टेक्निकल विभाग असतो. टेक्निकल विभागामध्ये भारतीय सेनेमध्ये जेवढे पण इन्स्ट्रुमेंट असतात, गन, गाडी, हेलिकॉप्टर, रायफल याची बिघडलेली अवस्था सुधारणा करणं, ते नवीन बनवणं, हा प्रोजेक्ट असतो, ते कोर ऑफ एमी करत असतं. तर साहेबांनी बावीस वर्ष दीर्घकाळ सेवा केली म्हणून जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, कारण पुनर्जन्म झालेला आहे, तुम्हाला माहिती पाहिजे. आज तुम्ही बघितलं एप्रिल महिन्यात आपलेच काही मान्यवर त्या याला फिरायला गेले पहलगामला, तर त्या हरामखोरांनी अठ्ठावीस त्या म्हणजे मासूम लोकांना जागेवर कंठस्नान केलं. तेव्हा सर्वांनी सांगितलं आपल्या सैनिकांना बदला लो, बदला लो, तर सैनिकांनी तो बदला देखील घेतला. पुलवामामध्ये तुम्ही बघितलं असेल की भारत आझाद झाल्यानंतर पंचेचाळीस जवान तिथे धारातीर्थी पडले. कोणाचा मुलगा गेला, कोणाचा पती गेला, कोणाचा बाप गेला, कोणाचा भाऊ गेला आणि सर्व शहीद होणाऱ्यांचं वय होतं पस्तीसच्या आत. मला सांगा, पस्तीसच्या आत जिंदगी संपते का हो? पस्तीसच्या आत काय बघितलेलं असतं त्या मायबापांचं? काय पांग फेडेल तो माणूस की त्याचा कोणाचा हात कोणाला होता, कोणाचा पाय कोणाला होता. भारत आझाद झाल्यानंतर काश्मीरमधली पहिली घटना की आपले भारताचे जवान एका जागी एका ठिकाणी पंचेचाळीस जवान धारातीर्थी झाले आणि या मीडियाने फक्त चार दिवस हेडलाईन्स दाखवली, चौथ्या दिवसानंतर हेडलाईन्स सुद्धा बघायला मिळाली नाही. आणि फक्त एवढे मोठे मोठे मंत्रीगणांनी भाषण दिले की इनका बलिदान व्यर्थ नाही जाएगा, व्यर्थ नाही जाएगा. तर चार दिवसानंतर तुम्ही कोणाचं नाव दाखवलं नाही हो. आणि तुमचं साधं मंत्र्यांचं कुत्रा आजारी पडतं तरी दहा दिवस ते टीव्ही नाईन दाखवत फिरतात. तर अशी परिस्थिती या भारताची. आणि सैन्यात जाणारा कोण आहे? शेतकऱ्याचा मुलगा आहे. तो बाप त्या काळ्या मातीशी संघर्ष करत राहतो, येरे येरे पावसा म्हणत राहतो आणि त्याचाच मुलगा तिकडे बाउंड्रीवर प्रहरी असतो. म्हणून जय जवान जय किसान लाल बहादूर शास्त्री यांनी आपल्या कार्यकालामध्ये सांगितलं होतं. मला सांगा, दोन अडीच वर्ष आपल्यावर कोविड सारख्या महामारीने थैमान घातलं होतं. आपण नोटा खाल्ल्या का नाही ना? काय खाल्लं? फक्त अन्न खाल्लं. तर ते अन्न कोणी कमावलेलं होतं? या शेतकरी राजानेच कमावलं होतं. आणि त्याच शेतकऱ्याचा मुलगा बाउंड्रीवर रक्षण करतो आणि तोच शेतकरी राजा इकडचा अन्नदाता आहे. आणि त्या अन्नदात्याला पिकवलेल्या मालाला जेव्हा भाव भेटत नाही, त्याच्या मालाची चेंडवणी होते, तेव्हा त्याला आत्महत्या करावी लागते. आणि त्याच्यावर आम्हाला पूर्ण भारत चालू आहे हो. म्हणून शेतकऱ्याची सैनिकाची निश्चितपणे मान सन्मानाने होईल तेवढं आदरातिथ्य करा. मी असं आपणास नतमस्तक होऊन सांगेन. आज मला सांगा, साहेबांनी बावीस वर्ष कसे काढले असतील? बावीस दिवस फक्त आपला परिवार सोडून दूर जाऊन बघा बस. आपण दोन दिवस राहू शकत नाही. आपल्याला प्रत्येकाची आठवण येते, दीदी कशी असेल, दादू कसा असेल, माझी आई कशी असेल, पत्नी कशी असेल. आणि सहा सहा महिने सुट्टी भेटत नाही. आपण इकडे बारा महिन्याचे बारा सण खातो, पण मग आम्हाला तिकडे फक्त वर्दी, ते सरकारी भोजन आणि चोवीस तासचा प्रहरी ती रायफल याच्या व्यतिरिक्त कुठलाही मार्ग नसतो. आपण इकडे होळी, दिवाळी, ईद, पोळा जेवढं पाहिजे तेवढे सण साजरा करतो. आणि तुम्ही सण साजरा करत असताना जेव्हा तुमची आठवण आम्हाला येते, फक्त आम्ही साईडला जाऊन बटव्यातनं फोटो पाहून घेतो. तर हे कसे असतील बुवा, माझी पत्नी, माझे मुलं, माझे आई वडील जेवले असतील का? एवढं सैनिकाचं मोठं बलिदान असतं. आणि निश्चित रूपे मी सांगतो, ते बलिदान सैनिकाचं व्यर्थ गेलं नको पाहिजे. प्रसंगाअभावी साहेबांनी कोरा पी एम ई आणि अरोंडो फ्लाईट या ग्रुपचे ते एक सदस्य आहेत. आता पुढे ते आता वयाच्या जवळपास चौवेचाळीस पंचेचाळीस वर्ष वय त्यांचं असेल, निश्चित रूपी ते पुढे कुठेतरी सरकारी सेवेत कार्यरत होतील किंवा नात्यागोत्याच्या सर्व मुलांना त्यांनी गुरु गायडन्स करावं की आपण भारतीय थलसेनेचे कसे आणि सहभागी होऊन कसे हिस्सेदार बनू, असं निश्चित रूपी मी पाटील साहेबांना परत विनंती करतो. तुम्ही मला सांगा, कारगिलच्या पहिले जर जवान शहीद झाला तर त्या जवानाचं पार्थिव शरीर सुद्धा घरी यायचं नाही. जर आपत्तीजनक स्थिती असेल, लेह लद्दाख, काश्मीरचा काही भाग, सिक्कीमचा काही भाग, अरुणाचलचा काही भाग, जर स्थिती नसेल तर डेड बॉडी घरी यायची नाही, फक्त कपडे आणि फोटो घरी यायचे. तर तुम्ही मला सांगा, अशी परिस्थिती असताना भारताचे स्वर्गीय भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांनी तरतूद केली आणि सांगितलं, मेरा देश का जवान जिस परिस्थिति में भी होगा, जिस जगह भी शहीद होगा, शान शौकत के साथ उसकी अंतिम यात्रा, उसकी पार्थिव शरीर राष्ट्रीय सलामी, राष्ट्रीय ध्वज के साथ उसकी मातृभूमि में किया जाएगा. म्हणून फार मोठं बलिदान जर दिलेलं असेल या भारतामध्ये तर भारतरत्न स्वर्गीय माजी प्राईम मिनिस्टर अटलजींनी दिलेलं आहे. ते संसदमध्ये भाषण सुरू व्हायच्या अगोदर म्हणायचे की भारत कोई भूमि का टुकड़ा नहीं है, कि भारत कोई भूमि का टुकड़ा नहीं है, एक जीता जागता राष्ट्र पुरुष है. ये नंदन की धरती है, वंदन की धरती है, यहाँ की नदी नदी गंगा है, यहाँ का कंकड़ कंकड़ शंकर है. हम जिएंगे भी तो भारत के लिए, मरेंगे भी तो इस भारत के लिए. मरने के बाद अगर बहती हुई गंगा में हमारी अस्थियों को कोई कान लगाकर सुन लेगा तो एक ही आवाज आएगी, भारत माता की जय, भारत माता की जय. असे म्हणणारे अटलजी एवढं सैनिकांवर प्रेम करायचे. आज जरी ते नसले पण त्यांच्या त्या आठवणी आपल्या मनात अटल असतील. नमन करतो मी त्यांना आज इथून की निश्चित रूपी त्यांनी सैनिकांसाठी खूप केलं. आणि आत्ताच काही दिवसापूर्वी शिवसेनेचे आमदार साहेब येते, त्यांनी त्या डाळीवरनं मारामारी केली. डाळ डाळ खराब होती म्हणे. त्या संसद भवनमध्ये पावसाळी सदन चालू असताना संजय गायकवाड साहेब कुठले बीड साईडचे आमदार आहे वाटतं ते, आपले बुलढाणा साईडचे, हा मोताळा. तर या सैनिकांना सहा सहा महिन्यांचा डब्बाचं पॅकचं जेवण खावं लागतं. तर त्या सैनिकांसाठी तरी मारामारी केली असती की मन दाटलं असतं की आमच्या महाराष्ट्राच्या एका आमदारने फार मोठं काम केलं बुवा, आणि त्यांनी त्याला डाळ खराब मिळाली म्हणून त्या वेटरला डायरेक्ट दोनच बॉक्सिंगमध्ये फ्लॅट करून दिलं. तर अशी नीतिमत्ता ती प्रणितीताई शिंदे सांगते. आता दोन चार दिवसापूर्वीची स्टेटमेंट आहे, ऑपरेशन सिंदूर तो तमाशा है बोले. अरे ऑपरेशन सिंदूर तमाशा है मानता हूं, लेकिन सैनिकों की आस्था आणि त्या सैनिकांनी ते ऑपरेशन त्या ऑक्युपाय पाकिस्तानमध्ये जाऊन त्यांना नेस्तनाबूत केलं, ते अठ्ठावीस मासुमांचा बदला घेतला आणि तुम्ही सांगता की ऑपरेशन सिंदूर तमाशा आहे म्हणे. म्हणजे तुम्ही आर्मीवर राजकारण करताय, तुम्हाला स्टंटबाजी करायला दुसरं काही मिळालं नाही तर तुम्ही सांगतात की ऑपरेशन सिंदूर तमाशा आहे म्हणे. तर निश्चित रूपी जाणारा कोण आहे? फक्त शेतकऱ्याचा आणि गरिबाचा मुलगा आहे, एवढं निश्चित लक्षात ठेवा अशी विनंती करतो. फक्त हे स्टंटबाजी करतात, आर्मीवर राजकारण पिकवतात, आपली पोळी भाजतात आणि सांगतात की या तमाशा आहे बोले. तर तिला म्हणा फक्त चोवीस तास त्या बाउंड्रीवर त्या बर्फात जाऊन पाय म्हणा. त्या बर्फात गेल्यानंतर आहे ना चार चार महिने बर्फ पडतो काश्मीरमध्ये, तर या पायामध्ये जे रक्त असतं त्या रक्ताच्या अशा गोटल्यासारख्या गाठा तयार होतात पायामध्ये आणि झोप येत नाही. गरम पाणी करून त्या पाण्यात चहा पत्ती टाकून ते पाणी उकून मग ते पायातलं रक्त वितळल्यानंतरच झोप येते, नाही तर झोप येत नाही. आणि त्या परिस्थितीमध्ये जर पाय शेकला तो पाय कापावा लागतो, चिलबिलन नावाची बिमारी होते. अशा परिस्थिती सैनिकांच्या आहेत. पण सांगू कोणाला? आज मी तुमच्या समोर फक्त घडलेल्या समस्या आणि आठवणी मांडतो. आज छप्पन इंची छाती, आज तुम्ही मला सांगा कुठे कुठे पोरी सुद्धा देत नाही सैनिकांना, की याचंच खरं नाही बुवा माझ्या मुलीचं काय होईल. पण त्या सासू सासऱ्यांना मी नमन करतो, आमच्या विशाल दादांना, की त्यांनी छातीवर दगड ठेवून ताई दिली आणि ताई देखील खंबीरपणे साहेबांच्या मागे उभी राहिली आणि बावीस वर्ष साहेबांनी आपली धुरा पूर्ण केली. निश्चित रूपी त्या ताईने सर्वांचं म्हणजे पा म्हणजे सर्वांचं आदरातिथ्य केलं. आणि चार गोष्टी सैनिक गेल्यानंतर सैनिकाच्या पत्नीला आठवण ठेवा लागतात: डोक्यावर पदर, पतीची कदर, संसाराचा आदर, आणि तिलाच म्हणावं खरोखर इंडियन मदर. तर सैनिकाची भूमिका आणि सैनिकानंतर जर खरी भूमिका असेल तर त्या पत्नीची असती. मला सांगा, आता कॉलनीमध्ये ताई राहत असेल, कोणी तलाठी आप्पा असेल, कोणी शिक्षक असेल, ते नवरा बायको रोज दाबेली खायला जातील, ज्यूस प्यायला जातील, फक्त ती माऊली कॅलेंडर बघत असते. कॅलेंडर बघत का असते की प्रभू रामचंद्र एप्रिलमध्ये येणार आहे, मे मध्ये येणार आहे. आज माझ्या माता माऊल्या रडताय, ही सत्य कहाणी आहे. त्या माऊली फक्त काल निर्णय बघून जगते का की माझ्या प्रभूंनी सांगितलं होतं येणार आहे, पण काहीतरी आघात होतो आणि सुट्टी भेटत नाही हो. एवढी मोठी सैनिकाची परिस्थिती वाईट आहे. म्हणून निश्चित रूपी सैनिकाचा परिवार ड्युटीवर असताना फक्त बटव्यात असतो आणि तुमच्या माझ्यासारख्या समोर रडू सुद्धा शकत नाही. मी जर रडायला लागलो तर तुम्ही काय म्हणणार माहिती का, या आरामखोराची ड्युटी करायची जीवावर येते म्हणून रडतोय. पण त्याच्या वेदना, त्याच्या पारिवारिक वेदना, त्याचे मुलं, आई वडील, त्याचं हे नातं गोतं त्याला दूर दूरपर्यंत दिसत नाही, टावर भेटत नाही, झाड जंगल दिसत नाही, समोर पाकिस्तान असतं, वरनं हिमपात होतो, बर्फ पडतो. दोन हजार सात मध्ये माझी पोस्टिंग गुलमार्गला होती आणि नवीनच फोन आले, अँड्रॉइड फोन. मग आईशी बोलत जाईल, आता पत्नीचाही चेहरा बघेल. पण अचानक तिथलं टावर गायब झालं. पाकिस्तान फक्त दोनशे मीटरवर होतं. टावर गायब झाल्यानंतर आम्ही मी ना रोज शंभर रुपये काढायचो एटीएम मधनं, त्या पत्नीला मेसेज यायचा की माझे प्रभू जिवंत आहे बुवा. चार चार महिने असे दिवस काढलेले लोक आम्ही आहोत.
अशी परिस्थिती असते. आणि ज्या वेळेस जळगाव स्टेशन निघून जातं ना, पुढचं भुसावळ, हरदा, रावेर वगैरे आलं का पोट भरून मनसोक्त रडून घ्यावं लागतं कुठेतरी बाथरूमच्या बाजूला जाऊन. का की त्या चौसष्ट दिवसाच्या गोष्टी आणि ते प्रेम सर्व सोडून जावं लागतं. मरणा मारण्याचा विषय नसतो. वेतन आणि वतन, वेतन आणि वतन, वेतन तर प्रत्येक जण घेतो हो, जो सरकारी कार्यकालमध्ये कार्यरत आहे तो वेतन घेतो, पण वतनची रक्षा सैनिक पहिले करतो मग वेतन घेतो. ही सैनिकाची भूमिका आहे. तर निश्चित रूपी वंदन करतो. साहेबांनी बावीस वर्षे खंतडाचा प्रवास केलेला आहे. निश्चित रूपी त्यांच्या मागे त्यांचे सर्व इष्ट भाऊबंदकी असेल किंवा चाळीसगावची सासरवाडीची मंडळी असेल, भक्कमपणे उभी आहे. त्यांनी देखील त्यांचं काम अगदी सुंदरतेने केलेलं आहे, मोठं केलेलं आहे. म्हणून त्यांच्यावरनं एक मी दृष्टांत सांगतो. एक आटपाट आणि सुंदर असं आदर्श गाव असतं आणि त्या गावाच्या बाजूला एक पिंपळाचं झाड असतं. त्या झाडावर पाच कावळे आणि एक चिमणी राहत असते. आणि अचानक मेच्या महिन्यात त्या गावामध्ये आग लागते. तर ती कावळे आणि ती चिवताई विचार करते, जर ह्या गावाचं पुढे अस्तित्व संपलं तर आपल्यांना जो दाना पाणी भेटायचा तर कुठले कुठून भेटेल बुवा, आपला उदयनिर्वाह कसा होईल बुवा. ते सर्वजण विचार करतात, ते पाची कावळे. पण ती चिवताई काय करते माहिती का, आपल्या एका चोचीमध्ये थेंब घेते पाण्याचा आणि आगेवर टाकते. एक थेंब पाण्याचा घेते, आगेवर टाकते आणि ती आग विझवते. मग ते कावळे तिला असतात की चिवताई तुझ्या एका थेंबाने आग विझणार नाही. चिवताई म्हणते शंभर टक्के विझणार नाही, पण ज्या गाव ज्या दिवशी या गावाचा इतिहास लिहिला जाईल, ज्या दिवशी या गावाचं सर्वे होईल, त्या दिवशी तुमचं नाव हसण्यामध्ये असेल आणि माझं नाव आग विझवण्यामध्ये असेल. त्याच्यामुळे सैनिक आपलं काम कधीच कोणाला दाखवत नाही, निष्ठावंत, बलवंत, शीलवंत होऊन करत असतो. मायबापांनी आशीर्वाद दिलेला असतो. आणि सैनिक हा ध्येय वेडा असतो, ध्येय वेडा म्हणजे त्याच्या डोक्यात काय नसतं. जसं आपल्याकडे म्हणतं सैनिक ना बेजा गुडघा मारास, सैनिक ना डोळा लाल राहतस. अरे बाबा त्याला झोपच भेटत नाही. चोवीस तास ना दोन दोन तीन तीन तास जर झोप भेटत त्यांना डोळा लाल राहणार आहेत ना, तो काही पुरा खंबा पी जात नाही. तुम्हाला फक्त एवढ्याच भावनाशी पेल होई बुवा. आणि मला सांगा, जाऊ दे एक विषय सिरियस तर भरपूर बोललं गेलं, सैनिक ह्याच खात्याला गव्हर्नमेंट दारू का देते बुवा? मोठे I S A, I P S A, tehsildar A, D Y S P यांना दिल्या पाहिजे ना. यांना तर दोन दोन लाख पगारी, या सैनिकाला सत्तर ऐंशी हजारच पगार आहे, पण महिन्याला दारू लिक्वर का दिलं जातं? काहीतरी त्याचा बी मेंटली अपसेट असेल ना, कारण त्याचं ते टेन्शन दूर होण्यासाठी आणि ह्या घरगृहस्थीच्या विचारांपासून दूर होण्यासाठी त्याच्या डोक्यात बाकीचे खाली दिमाग सैतान का होत आहे, म्हणून गव्हर्नमेंटने ही पॉलिसी हिटलर असताना चालू केलेली आहे की तो त्याचं मन शांत राहो. कुठे म्हणजे सर्वांनीच प्यावं सर्वेच पेता असं नाही बरं, सैन्यामध्ये मायकरी पण आहेत, टाळकरी पण आहेत. फक्त एक उदाहरण सांगतो, आपल्या फक्त भावना सुट्टीवर फौजी होऊ नका, मोटरसायकल लेस, दारू पी लेस आणि फक्त फिरस. फक्त तो देवेडा असतो, या नात्या गोत्यापासून दूर असतो, बऱ्याच दिवसापासून तुम्हाला भेटलेला नसतात, चेहरा बघितलेला नसतो, म्हणून ती गोडी निर्माण होते. आणि एवढ्या दिवसांनी मी आलोय बुवा, आत्या मावशी बहीण मामे भाऊ आत्या भाऊ साली साडू सर्व त्याचं नातं विचाराचं इथे असतं, म्हणून तो भेटण्याचा प्रयत्न करतो. तर अशी आमच्या सैनिकाची भूमिका असते. तर निश्चित रूपी साहेबांनी दीर्घकाळ सेवा केली, त्यांनी खरोखर या पाटील कुळाचा राजपूत कुळाचा झेंडा उंचावला आणि बावीस वर्षे जोग नाही, बावीस वर्षानंतर ते वापस आले. आणि आमच्या ताई साहेबांनाही मी वंदन करतो, तुम्हाला आमच्या आई दादांनी ते ड्युटीवर असताना सांभाळलं असेल, आता तुम्ही त्यांना सांभाळावं अशी मी सर्व आलेल्या मान्यवरांच्या वतीने आपणास नतमस्तक होऊन वंदन करतो. दादांचा आदेश होता, आमचे विशाल दादा एम एस बी मध्ये आहेत, चाळीसगावचे आदर्श आणि सुजान नागरिक आहेत. आबासाहेब हा कार्यक्रम आपल्याला पिंपराळामध्ये घ्यायचा आहे. राणाजी आंबुलस देखील आमच्याच ग्रुपचे आहेत, विनोद भरतसिंग राजपूत ते हेंद्रुण मोगनचे आहेत. त्यांचाही आदेश होता की आपण पाहुण्यांचा कार्यक्रम जोरासोरात केला पाहिजे, झाला पाहिजे. निश्चित रूपी बावीस वर्षाची पाहुण्यांची थकान बागान आपण सर्वांनी काढली, त्यांचा आदरातिथ्य केलं. माझ्यासारख्या एका सैनिकाला बोलून दोन शब्द माझ्यासारख्याचे ऐकून घेतले. निश्चित रूपी मी तुमचा ऋणी राहील आणि मी कुठे तुमच्या माध्यमातून कुठल्याही सैनिकाचा खानदेशमध्ये रिटायरमेंटचा कार्यक्रम असेल तर निश्चित रूपी आदेश करा, तुमच्या आदेशाचं पालन करून आम्ही तिथे हजर राहू आणि त्या सैनिकाची व्यथा मांडू, असं निश्चित रूपी परत पुनश्च आपणास वंदन करतो. आमचे गुरुवर्य गाडी आमचे धनराज पाटील आंबळनेर यांचा देखील इथे सहभाग होता. काही टीमचे आमचे सदस्य आलेले आहेत आंबळनेर ग्रुपचे, साळुंके साहेब वगैरे, यांचं फार मोठं काम आहे. जर कोणी जवान शहीद झाला किंवा कुठल्या जवानाच्या पारिवारिक भानगडी असल्या त्या निश्चित रूपी आपली अदालत म्हणजे आपल्या लेवलमध्ये मिटवल्या जातात, असं काम चालू आहे. जय जवान ग्रुप चाळीसगाव, खानदेश ग्रुप अंमळनेर चाळीसगाव आणि त्रिदल सेना चाळीसगाव, येस सिद्धी ग्रुप धुळे चाळीसगाव जळगाव यांच्या सर्वांच्या शुभेच्छा साहेबांना मिळालेल्या आहेत. व मी माझे इथे दोन शब्द संपून वाणीला विराम देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. साहेबांनी दोन शब्द व्यक्त करावे.
आजच्या या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाला उपस्थित या पंचक्रोशीतील सर्व मान्यवर आणि ज्यांच्यामुळे आपण आज हा आनंदी आनंदाचा दिवस साजरा करत आहोत, असे आमचे वडीलधारी माझे बंधू आणि वहिनीसाहेब, म्हणजे आजच्या सत्कार मूर्तीचे आईवडील आणि सत्कार मूर्ती.